आग्रहाचे आग्रहाचे निमंत्रण निमंत्रण उद्योग देशातील पहिल्या सहकारी जी प्रकल्पाचे उद्घाटन देशाचे पहिले सहकार मंत्री व गृहमंत्री अमित भाई शहा साहेब यांच्या शुभ हस्ते व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासह विविध मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे तसेच यावेळी शेतकरी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे तरीही कोपरगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण वेळ दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता ठिकाण संजीवनी युनिव्हर्सिटी मैदान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर निमंत्रक संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा शंकररावजी कोल्हे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना चेअरमन युवा नेते विवेक भैया दादा कोल्हे व संजीवनी उद्योग समूह तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर